को हम लोग ने लेके आया उसको।
होते आणि या ठिकाणी प्रत्यक्षदर्शींनी काय माहिती दिली आहे तीही आपण ऐकूयात.
तो मैंने उतर।
हम मैं खुद यहाँ पे था, मेरे सामने ये सब पूरा यहाँ पे गिरा. जैसे वो गिरा वैसे बहुत जोर से आवाज आया. नीचे कुछ लेडीज थी, एक एक लेडीज के हाथ में छोटा बच्चा भी था, एक जो केले केले बेचने वाले हॉकर्स लोग रहते हैं वो भी थी, एक लेडी जो उसके जो हॉस्पिटल के अंदर काम करती है, जी टी हॉस्पिटल, वो भी थी उसके अंदर. और आ, कम से कम बीस से ऊपर लोग नीचे थे उस दरमियान जा रहे थे. कुछ लोग ऊपर से नीचे गिरे, जो ऊपर से जा रहे थे वो नीचे से ऊपर से नीचे गिरे. तो जैसे ही वो गिरे तो उनका बहुत हल्ला गोज हुआ और उसके अंदर कम से कम बीस के ऊपर लोग घायल हो गए होंगे.
करीब कितने बजे घटना घटी है?
ये साढ़े सात, सेवन थर्टी के बहुत गाड़ियाँ आ जा, जा रही थी.
क्या माहौल था?
यहाँ पे एक टैक्सी जो थी वो एक टैक्सी के ऊपर सब मलबा गिरा, ऊपर से जो गिरा एक टैक्सी के ऊपर गिरा. एक टैक्सी पूरी उसके अंदर दब गई थी. उसको हमने सब, मेरे साथ बहुत कुछ लोग थे, वो टैक्सी को पीछे हटाया, फिर वो पूरा मलबा हमने सरकाया और जैसे ही सरकाया उसमें से बहुत सारे लोग हमारे से निकलते गए बाहर. और आ, कम से कम हमने दस लोगों को तो मेरे मेरे हाथ से गाड़ी के अंदर डाला होगा. हमारे साथ जो कुछ कार्यकर्ता उन सब पब्लिक ने दस लोगों को एम्बुलेंस के अंदर डाला और हॉस्पिटल में शिफ्ट किया. उस दरमियान ही कम से कम चार एक लोग तो यहीं पे गए होते, उनकी जान यहीं पे गई थी. ऐसे कम से कम पांच लोग यहाँ पे थे. ऐसा हो सकता है. अभी हॉस्पिटल के अंदर जाने के बाद समझेगा क्या हो.
तेव्हा मुंबईत पुन्हा एकदा तीच दुर्दैवी घटना घडलेली आहे, पादचारी पूल कोसळण्याची, ज्याच्यामध्ये आतापर्यंत चार जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, तर चौतीस लोक याच्यामध्ये जखमी आहेत अशी माहिती मिळतेय. प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं त्या पद्धतीनं संध्याकाळी साडेसात वाजता या पुलाचा खालचा ढाचा आहे, जो सिमेंटचा ढाचा आहे, तो कोसळला, तो थेट रहदारीच्या रस्त्यावरती, आणि ज्याच्यामध्ये आतापर्यंत चार जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. दुसरीकडे आता याच्यावरून राजकारण देखील सुरू झालेलं आहे. एकीकडे महापालिका रेल्वेवरती आरोप करते की त्यांची जबाबदारी होती, दुसरीकडे रेल्वे प्रशासन म्हणतंय की देखभालीची ही जबाबदारी होती ती पालिकेची होती. आपण पुन्हा एकदा बघूयात काँग्रेस नेते मिलिंद देवरा नेमकं काय म्हणतायत.
आज जो वक्त है हमें तू तू मैं मैं नहीं करना चाहिए, राजनीतिक दल के आधार पर नहीं, भेदभाव नहीं करना चाहिए. लेकिन एक बहुत गंभीर दुर्घटना हुई है और जैसे मैंने कहा, प्रशासन रिस्पॉन्सिबल है, सरकार रिस्पॉन्सिबल है. केवल कोरे भाषणों से mumbai के नागरिक सुरक्षित महसूस नहीं होंगे.
साहेब, पण काय माहितीये का,
लोगों, सरकार को एक्शन लेना होगा उन अफसरों के खिलाफ, चाहे कहीं तक, मंत्री तक भी जावे, लोगों को अफसरों के खिलाफ एक्शन लेना होगा. ये लापरवाही को mumbai की जनता, mumbai की आवाम टॉलरेट नहीं करेगी.
माझ्या माहितीनुसार तीन वर्षामध्ये तीन पडले.
अंधेरी, परेल आणि हा.
बरोबर है. आणि जो आप कह रहे हैं बिल्कुल सही कह रहे हैं कि इतने ब्रिजेस गिर रहे हैं, मानसून के टाइम ब्रिजेस गिर रहे हैं. उसके बाद सरकार ने और बी एम सी ने ऑडिट रिपोर्ट मांगी और जहां तक मेरी जानकारी है, जो मैंने ऑलरेडी कहा, मैं और एक बार दोहराना चाहता हूं कि यदि मेरी जानकारी सच है कि ये बी एम सी की ब्रिज है, छः महीने पहले उन्होंने ऑडिट रिपोर्ट मांगी है. ऑडिट रिपोर्ट ने कहा कि केवल माइनर रिपेयर्स है. कौन कौन है वो ऑडिटर, किसने उस ऑडिटर को अपॉइंट किया है, उनके खिलाफ भी एफ I R दर्ज की जानी चाहिए.
आता ऍक्च्युली आता खरं म्हणायचं, आता बॉडी उचलताना आम्ही होतो इथे. एक अडीच वर्षाच्या मुलाचं पाय फ्रॅक्चर झालंय. एक कुटुंब म्हणजे कधी कधी आता ड्युटीवर जाणारी लोक सुद्धा उद्ध्वस्त झाली आहेत.
Thank you.
Thank you.
Thank you.
आणि याबद्दलच अधिक बोलण्यासाठी विद्या चव्हाण नेते आता आपल्यासोबत आहेत. विद्याजी, इतका मोठा अपघात घडतो, आता मिलिंद देवरा देखील म्हणाले जे स्ट्रक्चरल ऑडिट करणारे अधिकारी आहेत ते आणि महापालिकेचे जबाबदार अधिकारी आहेत ते, त्यांच्या विरोधात तीनशे दोन कलमांतर्गत गुन्हे दाखल व्हायला हवेत, अशा पद्धतीने ते ऑडिट रिपोर्ट देतात. आपलं काय म्हणणं?
निश्चितच, कारण अत्यंत दुर्दैवी आहे. गेले अनेक वर्ष आम्ही ह्या लोकल ट्रेन आणि ह्या ब्रिजेस आणि ह्याच्यासाठी कामं करतोय. मुंबईतले अनेक ब्रिज यांचं ऑडिट होणं आवश्यक आहे, पण तरीही ते ऑडिट होत नाहीये. बी एम सी बेफिकीर आहे, शिवसेना भाजपची सत्ता आहे, ते लोक बेफिकीर आहे, त्यांना लोकांच्या जीवाची पर्वा नाहीये. आणि एवढे लाखो लोक रोजचे मुलं मुंबईतनं अनेक ब्रिजेसवरनं जात असतात, परंतु स्ट्रक्चरल ऑडिट होत नाहीये.
हम्म. हो.
त्या पुलांची अवस्था काय आहे, कोण लोक मेले बिचारे जे रोज ट्रॅव्हल करणारे, दोन नर्सेस त्याच्यामध्ये गेले आहेत.
हम्म.
हे अत्यंत दुर्दैवी मृत्यू झालेले आहे.
हम्म हम्म.
मागे एल्फिन्स्टनच्या तिकडे सुद्धा जी चेंगराचेंगरी झाली त्याच्यामध्ये लोक मेलेले आहेत.
हम्म. हम्म.
रोजच्या लोकल ट्रेन खाली लोक प्राण गमावत आहेत.
हम्म.
मुंबईकरांची कोणाला पर्वा आहे की नाही? म्हणजे एकदा मुंबई घरातनं माणूस घराबाहेर निघाला की तो जिवंत येईल की नाही अशी शाश्वती नाही आज.
हम्म हम्म.
म्हणजे ह्या सरकार एकीकडे विकासाच्या गप्पा मारते, पण हा जो विकास झालेला आहे इतका भकास आहे.
हम्म.
महापालिका हाकेच्या अंतरावरती आहे, ते सगळे इंजिनियर्स तिथे किती पैसे कमवतात त्यांना विचारायला पाहिजे. रस्त्यावरचे खड्डे असो, फुलं असो, काही कसलं कसलं यांची जबाबदारी हे लोक घ्यायला तयार नाहीयेत.
हम्म.
त्यामुळे हे शिवसेनेची आणि भाजपची ही नैतिक जबाबदारी त्यांनी स्वीकारली पाहिजे.
हम्म.
काही चांगलं झालं की लगेच त्याचं क्रेडिट घ्यायला हे लोक शिकतायत, परंतु ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
हम्म.
मुंबईने पासष्ट सत्तर लाख लोक रोजचे प्रवास करतायत लोकल ट्रेनने.
हम्म हम्म.
रोज लोकल खाली अकरा माणसं आपला जीव गमावतायत, अनेक लोक हातपाय गमावतायत.
हम्म.
गेले अनेक वर्ष हे चाललेलं आहे. गेले अनेक वर्ष मी हे प्रश्न मांडते.
हम्म.
पंधरा पंधरा वीस वर्ष सिग्नेचर कॅम्पेन चालवलं, मुंबईच्या लोकल ट्रेनकडे लक्ष द्या, पण राज्य सरकार म्हणतं हे आमच्या अखत्यारीत येत नाही. आता पंधरा वीस वर्षानंतर आज थोडंफार हलतंय सरकार, म्हणजे प्लान दिले पण हे ते अप्रुव्हल करायला त्यांना वेळ नाही आहेत.
हम्म.
असे लोक आहेत हे.
हम्म हम्म.
आणि म्हणून ही जबाबदारी आता शिवसेना आणि भाजपने घेतली पाहिजे, कारण ह्या मुंबईच्या लोक या मुंबईवरती पंचवीस तीस वर्ष शिवसेना भाजपची सत्ता आहे.
हम्म हम्म.
महापालिका तिथे जवळच आहे. या पुलाची जबाबदारी यांची आहे आणि हे विकासाचे लोकांना स्वप्न दाखवतात, परंतु प्रत्यक्ष विकास होत नाहीये.
हम्म. हम्म हम्म.
लोकांच्या जीवाची शाश्वती राहिलेली नाहीये. मला खूप खूप वाईट वाटतंय की जे मुलं लोक दुर्दैवी ज्यांचा अंत झालाय, जे जखमी झाले आहेत, त्यांचं एक टॅक्सीवाला होता, त्याची टॅक्सी, त्याला टॅक्सीवाल्याला ताबडतोब महापालिकेने नुकसान भरपाई दिली पाहिजे.
हम्म.
आणि हे असे अपघात होऊ नये म्हणून प्रत्येक ब्रिजचं ऑडिट झालं पाहिजे, कारण ह्या ब्रिजची क्षमता काय, लोक चालणारे किती, म्हणजे ते पंचवीस माणसं रोजचे जात नाहीत, हजारो माणसं जात असतात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणजे तेवढं वजन त्या स्लॅबला पेलवलं नाहीये, तो स्लॅब जुना झाला आणि तो कोसळलेला आहे, हे आपण बघतोय, तुमच्या कॅमेऱ्यातनं आम्हाला दिसतंय.
हो. हम्म हम्म. होय होय.
तर ही सगळी जबाबदारी शिवसेना आणि भाजप सरकारने घेतली पाहिजे आणि लोकांना अशा प्रकारे पुन्हा अपघाताला सामोरं जावं लागणार नाही याची काळजी.
निश्चित. आणि विद्याताई, त्यांना ते उत्तर द्यावं लागेल आणि मुंबईकरांचं आयुष्य आहे ते सुखकर त्यांना करावंच लागणार आहे. विद्याताई, धन्यवाद तुम्ही ही भूमिका आमच्याकडे मांडली त्याबद्दल. प्रफुल्ल साळुंखे आमचे प्रतिनिधी घटनास्थळावरून आत्ता आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, पावणे दोन तास उलटून गेलेले आहे ही दुर्घटना घडून. सध्या बचाव कार्य कुठवर आलेलं आहे आणि ढिगारा पूर्णपणे बाजूला करण्यात आलेला आहे का आता?
ढिगारा हा पूर्णपणे बाजूला करण्यात आलेला आहे आणि आता जो पुलाचा उर्वरित भाग आहे जो सीएसटीच्या दिशेनं या ठिकाणी आहे तो पाडण्याचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलं आहे.
हम्म हम्म हम्म.
पोकलँड मशीन जे आपण आता पाहू शकतो, पुलाचा जो तिकडचा भाग आहे तो अर्धा जो भाग आहे तो उरलेला होता, तो पुलाचा जो कठडा आणि त्याच्यावरचा स्लॅब जो आहे तो पाडण्याचं काम जे जे अग्निशमन दल आणि महानगरपालिकेनं या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
हो. हम्म हम्म.
आपल्यासोबत यादव हा प्रत्यक्षदर्शी आहे, ज्यानं हा पूल पडतानाचं संपूर्ण दृश्य जे आहे ते आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे.
हम्म हम्म.
काय परिस्थिती होती, कशा पद्धतीने पूल केला,
ॲक्च्युली कसं लोक प्रवासातून ड्युटीवरून घरी जातात, रादर घरून ड्युटीवर येतात. असं कित्येक वेळा होतं की माणूस थकून जातो घरी किंवा थकून माणसामध्ये कॅपॅसिटी नसते. बट आता असं कसं झालं, काही लोक ड्युटीवर जातात. मला वाटतं सेंट जॉर्ज सेंट जॉर्जच्या दोन स्टाफ आहेत, त्या ड्युटीवर येत असताना मला वाटतं डेथ झाल्या. एक छो फॅमिली आहे, त्याच्यामध्ये अडीच वर्षाचा मुलगा होता.
कशा पद्धतीने हा पूल कसा कठडा पडला?
नाही नाही कसं एक्झॅक्ट ॲक्च्युली आम्हाला सिग्नल मिळाला म्हणून आम्ही लेट झालो. थोडा जस्ट चढत असताना इथे स्लॅब ऑलरेडी पडलेला होता. पाहिलं ट्रॅफिक जाम होतं, तर स्लॅब खाली लोकं अडकलेली होती. खूप मेजर इंजरी आहे, कोण फ्रॅक्चर आहेत. मला वाटतं एक फॅमिलीचं एकाच्या म्हणजे माणसाचे दोन पायसुद्धा फ्रॅक्चर आहेत, त्याच्या मुलाचं पाय फ्रॅक्चर अडीच वर्षाचा, रादर एक त्याची वाईफ आहे त्याचा पाय फ्रॅक्चर. कसं होतं काही म्हणजे ह्याच्यात पिसला जातो तो आम माणूस, आम माणूस पिसला जातो.
बरोबर, सामान्य नागरिक या ठिकाणी पिसला जातो आणि जेव्हा हा प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी होता त्या ठिकाणी जे जखमी आहेत ते मोठ्या प्रमाणात होता. एक कुटुंब जे असं आहे त्या कुटुंबातल्या दोघं, एक वडील आणि मुलगा याचे पाय दोन्ही जे आहेत फ्रॅक्चर झाल्याचं या ठिकाणी या प्रत्यक्षदर्शीचं म्हणणं आहे.
हम्म हम्म.
आता आपण हा पुलाचा जो भाग आहे तो पाडायला या ठिकाणी सुरुवात झाली आहे.
हम्म.
हा संपूर्ण कठड्याचा जो भाग आहे तो या ठिकाणी पाडण्यात येईल आणि साधारणतः आज रात्रीपर्यंत हा संपूर्ण पुलाचा सांगाडा या ठिकाणी काढला जातोय का हे आणि हा पूल पूर्णपणे बाजूला केला जातो का हे पाहावं लागणार आहे.
हम्म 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 निश्चित. प्रफुल्ल प्रफुल्ल हा पादचारी पूल नेमके किती वर्ष जुना आहे, कुणी तो बांधला होता, पालिकेकडे तो हस्तांतरित करण्यात आला, देखभालीचं काम पालिकेकडे अशी माहिती मिळतीये, मात्र या सगळ्याबद्दलचे तपशील तुमच्यापर्यंत पोहोचलेत का?
हा जो पूल आहे तो जवळपास शंभर वर्ष जुना असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे, कारण आता महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की हा पूल रेल्वे प्रशासनाचा आहे आणि त्याची व्यवस्थापन करण्याची जबाबदारी ही महान ही महानगरपालिकेची आहे.
हम्म बरं.
आणि एकूण पाच दिवसापूर्वी या पुलाचं ऑडिट करण्यासंदर्भातचा जो प्रस्ताव आहे तो महानगरपालिकेत आला होता आणि इंजिनियर्स यांनी हा पूल मायनर दुरुस्त आहे असा अहवाल जो आहे तो दिलेला होता आणि मायनर दुरुस्तीचं काम देखील झालं.
हम्म हम्म
आणि मायनर दुरुस्ती जर आपण या ठिकाणी अधिकारी म्हणत असतील तर हा संपूर्ण जर आपण हा आता जो कठडा तोडताना आपल्याला पाहायला मिळतोय असे एकूण आठ कठडे जे आहेत अत्यंत जड असे लोखंडी कठडे आहेत आणि हे कठडे थेट वेल्डिंगमधून एकाच वेळी निघून येतात, म्हणजेच हा संपूर्ण पूल जो आहे तो खूप कमकुवत झालेला आहे.
हम्म हम्म
संपूर्ण लोखंड जे आहे ते आतून गंजलं आहे हे यावरून स्पष्ट होत आहे आणि एकाच वेळी जवळपास आठ कठडे जे आहेत ते एकाच वेळी खाली पडले आहेत, म्हणजेच हा पूल जो आहे तो वजन पेलू शकत नाही हे मात्र नक्की झालेलं आहे.
हम्म हम्म हम्म
आता रेल्वे प्रशासन म्हणतं या पुलाची जबाबदारी आमची नाही आहे, महानगरपालिका म्हणते आम्ही फक्त व्यवस्थापनाची जबाबदारी दिली आहे.
हम्म हम्म
कुठेतरी रेल्वे प्रशासन आणि महानगरपालिका जे आहे आपापली जबाबदारी ढकलताना या ठिकाणी दिसते आहे.
हम्म प्रफुल्ल, आता तुम्ही म्हणालात की पाच दिवसांपूर्वी ऑडिटचा प्रस्ताव आला, काही मायनर दुरुस्त्या झालेल्या आहेत, म्हणजे दुरुस्तीचं काम होतं ते सगळं पूर्ण झालंय आणि त्यानंतर हा पूल कोसळलाय.
हो, अगदी खरं आहे. महानगरपालिकेमध्ये या संदर्भातला जो प्रस्ताव होता, प्रस्ताव आलेला की हा पूल कमकुवत आहे, याची दुरुस्ती आणि याचं ऑडिट करावं.
हम्म
स्ट्रक्चरल ऑडिटर या ठिकाणी नेमण्यात आला आहे.
हम्म
स्ट्रक्चरल ऑडिट ऑडिटर नेमल्यानंतर या ठिकाणी हा संपूर्ण पुलाची तपासणी करण्यात आली आणि अत्यंत मायनर असा हा पूल या ठिकाणी आहे असं म्हटलं गेलं आणि आता जवळपास आठ कठडे जे आहेत ते एकाच वेळी या ठिकाणी खाली पडलेले आपल्याला पाहायला मिळतात.
बरं. हम्म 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 प्रफुल्ल, त्यासोबतच जे सध्या प्रवासात असतील, मोबाईलवरती ही सगळी बातमी बघत असतील, त्यांच्यासाठी काय सांगाल? C S M T परिसरातल्या वाहतुकीची सध्या स्थिती काय आहे? कारण का एका बाजूचा उरलेल्या पुलाचा सांगाडा पाडण्याचं काम सुरू आहे, दुसरीकडे ढिगारा हटवण्याचं काम सुरू आहे, वाहतुकीची तिथली स्थिती काय?
जर आपण पाहिलं हा हा जो मुख्य रस्ता आहे तो महानगरपालिकेकडे येता येतो.
हम्म
विशेषतः दक्षिण मुंबईकडे म्हणजेच मंत्रालय असेल, सर्व बँकिंग व्यवस्था असेल त्या व्यवस्थेकडे जाणारा आणि कार्यालयांकडे जाणारा हा प्रमुख रस्ता आहे. जे जे फ्लायओव्हरकडनं सी एस टीकडेच आणि महानगरपालिकेकडे हा रस्ता जातो.
बरं.
त्या हा पूल कोसळल्यानंतर महानगरपालिकेकडे येणारी वाहतूक जी आहे ती दादा जे जे पुलाच्या खालून सी पी ऑफिसकडे वळवण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर सी एस टीकडून जी वाहतूक जे जे फ्लायओव्हरकडे जाते ती सी एस टीच्या अलीकडे जो चौक आहे त्याकडून दुसरीकडे म्हणजेच फ्रीवेकडे या ठिकाणी वळवण्यात आलेली आहे.
हम्म. बरं बरं बरं. त्यासोबतच प्रफुल्ल, अजून किती काळ आता हे उरलेल्या पुलाचा पुलाचा सांगाडा काढण्याचं काम चालू शकतं? पालिकेच्या अधिकाऱ्यांनी, पोलिसांनी, अग्निशमन दलाच्या जवानांनी याबद्दलची काही माहिती दिली आहे अधिकाऱ्यांनी?
आता पुलाचं जे काम आहे ते अर्धा पूल जो आहे तो या ठिकाणी पाडण्याचं काम जे आहे ते सुरू आहे.
हम्म
जो स्लॅब आहे तो या ठिकाणी पाडण्यात येतो आहे आणि त्यानंतर हा लोखंडी कठडा हा आजच्या आज या ठिकाणी पाडण्यात येईल का की फक्त जो पुलाचा जो सिमेंटचा ब्लॉक्स आणि आडवे जे गर्डर्स आहेत लोखंडी ते पाडले जातात का हे पाहावं लागणार आहे.
हम्म हम्म
पण आता तात्पुरता जो पुलाचा अर्धा भाग आहे म्हणजे एकूण जवळपास सहा सहा कठडे या ठिकाणी आहेत, ते कठडे पूर्णपणे या ठिकाणी पाडण्यात येतील असं तरी अधिकाऱ्यांनी आता सांगितलेलं आहे.
हम्म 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 निश्चित. त्यासोबतच प्रफुल्ल, आतापर्यंत पाच जणांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे, चौतीस लोक जखमी आहेत, त्यांच्यावरती कुठे कुठे सध्या उपचार सुरू आहेत याबद्दलचे काय तपशील आहेत तुमच्याकडे?
आता आपण जर पाहिलं या पुलाच्या शेजारीच जी टी हॉस्पिटल आहे आणि त्याचबरोबर मागे जे आहे जे जे हॉस्पिटल आहे, जे अतिगंभीर आहेत त्यांना जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
हम्म हम्म
त्याच ठिकाणी पाच जणांचा जो आहे मृत्यू झाला आहे आणि काही काही जी लोक आहेत त्यांना जी टी रुग्णालयात देखील हलवण्यात आलेलं आहे आणि जी टी आणि जे जे या दोन रुग्णालयांमध्ये या जखमींवर उपचार या ठिकाणी सुरू आहेत.
हम्म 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 प्रफुल्ल, तुमच्याकडून तपशील जाणून घेत राहू, तुर्तास धन्यवाद. आणि आम्हाला ही दृश्य तुम्ही दाखवत राहा की कशा पद्धतीनं या पुलाचं पाडकाम सध्या सुरू आहे. आपण या दृश्यांमधून बघतोय की कशा पद्धतीने आता उरलेला जो चाळीस टक्के किंवा वीस टक्के भाग आहे त्या पुलाचा तो आता पाडला जातोय.
व्हिज्युअल राहू दे, व्हिज्युअल ऑन आहे.
धक्कादायक गोष्ट ही आहे की पाच दिवसांपूर्वीच या ऑडिटचा प्रस्ताव आलेला होता. ज्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट केलं या पुलाचं त्यांनी काही मायनर दुरुस्त्या सुचवलेल्या होत्या, त्या दुरुस्त्या देखील या पुलाच्या झाल्या आणि त्यानंतर आज ही दुर्घटना घडतीये ज्याच्यामध्ये पाच जणांना आपला जीव गमवावा लागतो, चौतीस जण जखमी होतात, अनेक जणांना फ्रॅक्चर होतात.
बाईट टाक ना, फोन फोन कर ना, अजय मेहता आलेत म्हणून.
आणि अशा पद्धतीने एवढी मोठी दुर्घटना घडल्यानंतर एकीकडे पालिका प्रशासन आणि दुसरीकडे रेल्वे प्रशासन एकमेकांकडे बोटं दाखवते की कशा पद्धतीने ही आमची जबाबदारी नाहीये किंवा ही आमची चूक नाहीये.
मात्र या सगळ्याचा भुरड भुर्दंड आहे तो सर्वसामान्य मुंबईकरांना बसतोय. एकीकडे चौतीस जण या संपूर्ण अपघातामध्ये जखमी झालेले आहेत, पाच जणांना आपला हकनाक जीव गमवावा लागलेला आहे. सर्वसामान्य मुंबईकर जे आता ऑफिसमधून बाहेर पडलेले असतील आपल्या घराच्या दिशेनं, तर त्यांची आता कोंडी होतीये, कारण का संपूर्ण रस्ता आहे तो आता ब्लॉक करण्यात आलेला आहे या पाडकामामुळे आणि दुसरीकडे ढिगारा पडलाय, तो ढिगारा हटवण्याचं काम सुरू आहे, पर्यायी मार्ग देण्यात आलेले आहेत. मात्र यावेळी मुंबई ही तुंबलेली असते ट्रॅफिक जॅममुळे आणि या अपघातामुळे पुन्हा मुंबईची तुंबई झाली आहे ट्रॅफिक जॅममुळे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि दुसरीकडे अशा पद्धतीनं तीन वर्षात ही तिसरी दुर्घटना घडते.
Always consider B M C as richest uh, local body, richest uh, corporation. But whenever it comes to infrastructure or maintenance, we always see uh, such kind of incidents happening in Mumbai.
Uh, now, now thorough inquiry would be held and whosoever is responsible will not be spared. And we will also uh, put up an expert committee to suggest the measures so that these uh, incidences, episode do not happen.
According to the audit report which which, uh, uh, which, which was submitted, that time this bridge was not considered as one of the uh, dangerous bridge.
That, that will, that will be also taken into consideration during the inquiry.
You think that there is a corruption which has happened?
That will be inquired, and if that is the case, that would be also taken action against.
So what kind of action we can expect?
तर railway प्रशासनाने जबाबदारी पूर्णपणे महापालिकेची असल्याचं सांगितलेलं आहे.
मा-, महापालिकेचं प्रशासन याला जबाबदार आहे, कारण ब्रिजचं जे मेंटेनन्स आहे त्याची जी देखभाल दुरुस्ती महापालिकेचीच जबाबदारी आहे.
महापालिका
So it's a, you are saying it's a responsibility was of B M C to maintain this bridge.
Of course, of course
And what kind of action we can expect if someone finds it?
after after inquiry everything will be revealed.
असं पालकमंत्री म्हणून आपण काय आदेश दिले कारवाई?
चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि जी सखोल चौकशी केल्यानंतर जे काही त्यातून निष्पन्न होईल त्यावर कारवाई केली जाईल. एक, आणि जे जखमी आहेत त्यांची आता मी विचारपूस केलेली आहे आणि त्याच्यासाठी सर्व तऱ्हेचे उपाय ताबडतोबीने करावेत. त्याचबरोबर जे नियमाप्रमाणे जखमींना आणि मृतांच्या नातेवाईकांना जी काही मदत आहे शासनाची त्वरित देण्यात येईल.
So that's what we heard.
तेव्हा शिवसेना नेते सुभाष देसाई माहिती देत होते. त्यांनी सांगितलं की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाईल, उच्चस्तरीय समिती नेमली जाईल आणि नेमकी चूक कुणाची होती याबद्दलचा तपशील आहे तो लवकरच मिळवला जाईल. मात्र चौकशी होईल, उच्चस्तरीय समित्या बसतील, मात्र ज्यांचे जीव गेलेले आहेत ते जीव परत येतील का? जे जखमी झाले, ज्यांचे हात पाय फ्रॅक्चर झालेले आहेत त्यांचं नुकसान कसं आणि कधी भरून येणार हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे, कुणाकडेच याचं उत्तर नसणार आहे. आणि मुंबईकरांसाठी दरवर्षी एखादी बातमी येऊन धडकतेच. दोन हजार सतरा साली एल्फिन्स्टनची दुर्घटना झाली, एक छोटीशी अफवा घडली होती की फूल गिरा असं म्हटल्यानंतर बऱ्याच जणांनी ऐकलं की पूल गिरा, चेंगराचेंगरी झाली, त्याच्यामध्ये तेवीस जणांना आपला जीव गमवावा लागला. एल्फिन्स्टन पादचारी पूल होता रेल्वे स्टेशनचा. त्याच्यानंतर दोन हजार अठरामध्ये जुलैचा महिना उजाडला. अंधेरीजवळ अंधेरी आणि विलेपार्लेला जोडणारा पूल होता, तो अचानक कोसळला. त्याच्यामध्ये एकाला आपला जीव गमवावा लागला, जवळपास चार ते पाच जण जखमी झाले. आणि आता दोन हजार एकोणीस साल उजाडलं आणि खरं तर मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पादचारी पुलांचे, रेल्वे पुलांच्या नवीन कामं होत आहेत, सरकारकडून उद्घाटनं केली जात आहेत. मात्र दुसरीकडे आता या मार्च महिन्यात म्हणजे फक्त तिसऱ्याच महिन्यामध्ये एक आपल्याला नकोशी बातमी येऊन धडकली की अशा पद्धतीने मुंबईमध्ये पुन्हा एकदा पादचारी पूल कोसळलेला आहे, ज्याच्यामध्ये आतापर्यंत पाच जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, तर चौतीस जण याच्यामध्ये जखमी झालेले आहेत, ज्यांच्यावरती वेगवेगळ्या रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. आकडा वाढलेला आहे, आतापर्यंत अडतीस जण जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावरती जी टी रुग्णालय असेल, सोबतच सायन रुग्णालय असेल, वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. धक्कादायक गोष्ट अशी की खरं तर हा रेल्वे हा जो पूल आहे तो रेल्वे प्रशासनानं बांधलेला होता. शंभर वर्ष जुना पूल आहे अशी माहिती मिळतेय. डागडुगी डागडुजीचं आणि देखभालीचं काम होतं ते महापालिकेकडे देण्यात आलेलं होतं. जेव्हा मागच्या वर्षी जुलै महिन्यात अंधेरीचा पूल पडला त्याच्यानंतर सगळ्याच ज्या पादचारी पुलांचं आणि रेल्वे पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं, तसं याही पुलाचं झालं आणि त्याच्यानंतर काही मायनर चेंजेस सुचवण्यात आले, मायनर दुरुस्त्या करण्यात आल्या, त्या दुरुस्त्याही झाल्या आणि त्या दुरुस्त्या झाल्यानंतर ही दुर्घटना घडतेय आणि ज्याच्यामध्ये पाच मुंबईकरांना आपला जीव गमवावा लागतो. त्यातली हृदयद्रावक घटना ही आहे.
चाललेलो आहे, गाडीतून उतरलेलो, मला आधी बघू द्या जखमींना, मला काय झालं मला बघू द्या, मी मी त्यानंतर माहिती देतो आपल्याला.
तेव्हा एक एक करून प्रत्येक पक्षाचे नेते मंडळी आहे ते दुर्घटनास्थळाकडे धाव घेत आहेत. नेमकं काय घडलंय, सध्याची स्थिती काय आहे याचा आढावा घेत आहेत. विरोधी पक्षातले नेते आहेत ते शिवसेना असेल, भाजप असेल, सरकारवरती आरोप करतायत. तर जे सत्ताधारी आहेत ते म्हणतायत की या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल, तात्काळ जखमींना मदत देणं हे आमचं प्राधान्य आहे. मात्र सर्वसामान्य मुंबईकर आहे तो मात्र हताश होऊन सध्या टीव्ही स्क्रीन समोर बसलेला आहे आणि तो बघतोय की दरवर्षी आपण कशा पद्धतीनं एक एक घटना अशा पद्धतीनं न्यूज चॅनेल्सवरती बघत राहू. कधी आपल्याला सुरक्षित प्रवास मुंबईतून करता येईल, कधी आपल्याला सुरक्षित जीवन मुंबईत जगता येईल.
ए राहू दे रे, गडर राहू दे, राहू दे, त्याला तसंच राहू दे. गड.